पप्पू भाऊ जरा पलीकडे जाऊन पाहिलं, तिकडल्या शिवारात दिसला तर दिसला राजा. कुठं गेला तर बाबा बैल मला तर वाटते नेला चोरून. बरोबर तिकडल्या शिवारातून पाहून येतो मी, तुम्ही इथंच थांबा मग, मी येतो पाहून लवकर.
पण मी काय म्हणतो नारायण भाऊ, बैल गेला कसा काय चोरीले? म्हणजे बांधून कुठं होते आपले बैल?
बाबा चोरीला गेला का माहित नाही ना अजून. अरे सुटून गेला असेल नाही तर कुठं शिवाला गिवाला नाही कुठं नाही का नारायण काका?
अरे काय सांगू तुले राजा, काल रात्री मी बैल बांधून गेलो, हा सकाळी येऊन पाहतो तर एक बैल गायब त्याच्यातला. मला वाटते बाबा नेलं लेकानं चोरून कोणतरी, चोट्ट्या लोकांना मजाक नाही, माझ्या हाती सापडावले असा चेंतो ना धरून.
मी तर असा ठोकतो ना त्याले भल्ला मोडे ठावकर, मजाक नाही. माझ्या हाती सापडा फक्त ते बैल चोरणारा, तुम्हाला सांगतो नारायण काका. नाही रे ते
मोडून टाकतो ना लेकाले बहीण, चोट्टे धंदे करणारा तर मला भलता राग येते आधीच. बाबू सापडला, दिसला का रे बैल? नाही नारायण काका, पुरं वावर तिकडं पुरं शिवार शोधून काढलं, बैल कुठंच नाही आहे. मला वाटते नेला चोरून बैल आपला.
काय नेला असेल म्हणजे आपला बैल चोरून. बापले काय लोक बदमाश आले बा, छत्ते लोक. बैल पण बैल काय करलं, एकच बैल काढून नेला पाहिजे ना, मग दोन्ही न्यायला लागत होते ना, दोन काढून नाही नेले हो बाबा.
अरे बाबू आता तुला कसं सांगू, आता लोक माहित नाही का कसे मांस खाले असे मरमर करते. मला तर वाटते बा गेला बैल आपला कटाईवर.
ए बाबू नामदेवराव जरा शुभ शुभ बोल राजा, शुभ शुभ बोल राजा, असं काही बोल नको.
ओ नारायण भाऊ, माया असं म्हणण्याचा अर्थ नव्हता, पण एक विचार करण्याजोगती गोष्ट आहे नारायण भाऊ. आता विचार करा तुम्ही, ज्या ठिकाणी दोन बैल बांधून आहे त्याच्यातला एकच काऊन नेला बा? जर कामावर जर न्यायची असती बैल, म्हणजे वकरा फकराले डवराले, तर जोडीच्या जोडीत नेली असती ना, दोन्ही बैल लंपास केली असती ना, पण एकच काऊन नेला बा त्याच्यातला? आणि नेला तर नेला तगडावाला बैल नेला, हडकुला ठेवून दिला. म्हणून माझ्या एक शंका, एक दुसरं काही नाही, असं व्हावं नाही, पण एक माझी शंका व्यक्त केली मी बस.
हो नामदेवराव काका, ते शंका फेका तुमच्याच पैशी ठेवा, फालतू काही बोलून त्या माणसाचा दिमाग खराब नको करू. आधीच ते बैल चोरीला गेला तर ते घोरात नाही आहे, मोठा विचारात नाही आहे, उगाच तुम्ही काही बोलता राजू. जा पहिले पहा इकडे तिकडे शिवारात जाऊन तुमच्या आसपासमध्ये विचारा कोणाले.
हा बरं बरं मी जातो माझ्या भावा गिवाच्या इकडे गेला का काय, तिथं बैल बांधूनच राहते त्याच्या वावरात, नाही गेला गेला का सुटून जातो त्याच्या इकडे पाहतो गेला का तर.
हो जा मग, उगाच फालतू बोलत राहते.
चला नारायण काका आपण दुसरीकडे जाऊ पाहिले, ते त्याच्या बोलण्यावर लक्ष नका देऊ, तसं काही झालं नसेल आपल्या बैलासोबत. चला दुसरीकडे पाहू.
तुम्ही जरा विचार करून बोलत जाऊ का काका, तुम्ही काही बोलता राजू. हो हो झालं असेल ते घटना घडली असेल तशीच, पण तसं बोलणं जरुरी आहे का त्या माणसासमोर? हा त्याने एवढं लाडा प्रेमानं वाढवलेला ते बैल लहानपणापासून त्याच्या घरच्या गाईचं गोरं होते, मोठं झालं एवढ्या वर्षानंतर चोरून याच्या आधी एक बैल नेला त्याचा चोरून, माणसाला धक्का बसते ना. एक तर ते बैल आता पोळ्याला त्याचा एक बैल रणका पडला, आता ते आज पोळ्याचं बाशिंग आहे त्याचं शिल्लक पडलं तसं, आता त्याच्या इथं पोळाच करत नाही त्यांनी. हा राजे हो तुम्ही जा पहा पहा बरं तुम्ही जा.
अरे म्या नुसती एक शंका व्यक्त केली, असं काही माझ्या तेलीचा मन दुखवायचा विचार नव्हता राजा बाबू पप्पू.
पण तरी पण बाबा असं बोलायला नव्हतं पाहिजे म्हणा तुम्ही. कसं त्याचा बैल गेला त्याला दुःख नाही वाला का काही म्हणजे तेच ना कापते ना ते लोक. बापले किती हैवान लोक झाले बा. पण जाऊ दे, आता बोलत नका ते, असं विचार करून बोलत जा. उगाच ते नारायण काका आपल्याला किती मदत करते, उगाच त्याचं मन दुखवलं तुम्ही. चला बैल पाहायला जाऊ आपण.
चल मग.
अगं काजल, तू एवढे दिवस कुठे होतीस का? मला दिसलीच नाही तू. हा, अहो आता पिंके, मी गेलते ना बा मामाच्या गावले. अहो, मामाच्या गावले लय मजा आहे बाई. इथं तरी काही नाही, काही जमत नाही आपल्या गावात नाही. आणि काय गरमी आहे माय, तिथं मस्त झाडं गिड आहे मामाच्या अवती भोवती त्या घराच्या, लय गमते माहिती तिथं. माय काजल, जराशी दूर उभी राह बरं, दूर उभी राह बरं बाई. काऊन बा? दूर काऊन उभी राह म्हणतं? मी काय मुका घ्यायला लागली का तुला? अवा आता थुका उडा लागला ना, मार थुका बोलता बोलता उडते त्या तोंडातला. होय जराशी दूर. अगं बोलते मुका घ्यायला लागली का म्हणते. होय दूर. हे बाबा, जसं काय तुझ्या तोंडातून उडतच नाही. मोठी नवलाची आहे ते इथं. अहो तर नाहीच उडत ना मग, त्याच तोंडातून उडते. मा ठा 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 करत राहतं. काय बाई, तू पण लयच काजल लय आगाऊ बोलतो मला. तुला सर्व याला सांगा लागली बाई थुका उडते म्हणून. हा, तू पण लय शिल्लक बोलतो ना. हो, आता मी शिल्लक बोला लागली. हो, तू नाही, तू लय शिटी बोलतो ना. बोलायला लागली मोठी.
हा हा का माल आहे रे, बाप रे बाप. मावलंच आहे ना, काही पिवळी म्हणलं तरी जमते, लाल पिवळी म्हणलं तरी जमते, लाल लाल लय म्हणलं तरी जमते. मस्त आहे रे बा, दोघासाठी दोनच आहे का नाही रे? हो ना, दोघासाठी दोन आहे ना, चाल मग. बा ढामक्यावानी काय बोलतो बे तू जरासा. हो ना, दोघासाठी दोनच आहे ना, चांगला बोलत आहे तसा. चल ये मा मागे ये.
कोण आहे माय शिट्टी वाजवा लागली? पाहिलं बाई, दिवसा ढवळ्या कोण होय माय लोकर काढते?
छमक छल्लो जरा धीर चलो, जरा धीर चलो.
ए झिपऱ्यावानाच्या, आम्ही एकाच जागेवर उभा आहे ना. मोठा सांगायला लागला इथं धीरे चाललं धीरे चाललं.
हा तर my name is Anthony Gonzales.
हो का, अँथनी गोंजालेस नाही? मी झाशीची राणी. अरे राणी लक्ष्मीबाई. असं म्हणा तू कापून टाकेन ना भाऊ, जास्त शहाणपणा करशील तर. तू काय आमची छेड काढायला लागला का ए झिपऱ्या? ए काजल, झाशीची राणी आणि लक्ष्मीबाई एकच होई ना, तू कशी बोलू लागली? तू चुप राही ना बाई, हा पिंकी चुप राही ना तू. काही भूक खूपच तुम्हाला बोलते ना, तुला माहित नाही काय पोट्टे किती बदमाश आहे तर. प्रत्येक पोरीले राणी लक्ष्मीबाई असा झाशीची राणीसारखं बनाच लागणार आहे, नाही तर हे पोरं तर आपल्या तोंडात तेरा फेकून जाणार, टाकून मारून टाकणार, आपली रक्षा आपल्यालाच करावं लागणार आहे.
हो हो झमक चाललो, इकडं बाय इकडं बाय.
चमक चल काय रे बांद्र्या झिपऱ्या हा या?
आई, ओ, अरे बाबा बसली येले, मी जातो बापू, नाही तर माहिती काय खरं नाही. दात पडला का रे बा माया? हे पोरगी होय का दाखली होय तू?
पोरगीच होय, पण त्यासारख्या नालायक झिपऱ्या लोफरसाठी मी डाकी नाही बनायला तयार आहे. का लिंगीतून झिपऱ्या थुत्राचं.
तू तू डबल भेट, तुला दाखवतो गमत. कुठं जाशील राहशील गावात, सापडशील डावात, तू भेटो डबल उंदरे.
काय म्हणलं? थांब रे तू, थांब रे झिपऱ्या.
हा हे पोरगी काय सुधी नाही बा अजून हाणाची मले. लोक जमा व्हायच्या आधी मला मार पडते बाबा. चाल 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 इथून पळालेलं बरं. हे पाहिलं माझ्या फट्टू मित्र पळालाय बिन. हे तू भेटो उंदरे डबल.
थांब रे झिपऱ्या तू थांबा ना, आता कोण पळायला लागले रे ओय? भित्रे. तेले भित्री म्हणा लागली आता पण होते तोंड नाही उरलं हो, हा लगेच ते पळायला नाही आली तर तोंडाला जोरीचे तेले भित्री म्हणते स्वतः फट्टू आहे भीती आणायची काय लागलं.
अरे भाऊ माझ्या इकडं बैल गेला आला का रे सुटून? हा आपल्या नारायण भाऊचा एक पांढऱ्या कलरचा ते मोठा बैल, ते फकाट शिंग नाही का, फकाट शिंग, ते फकाट शिंगावाला बैल हरपला राजा. अरे बैल गेल तर नाही आला राजा, आणि जर आला असता तर आपल्या बैलापाशी दिसलाच असता ना. नाही बैल गेल नाही आला इकडे सुटून. इकडे तिकडे पाहिलं नाही का दुसरीकडे कुठं वावरात नाही शिवारात नाही? हा नाल्या नुल्यानं त्या ते गोदनीचे झाड आहे तिकडे ते पाहिलं नाही का? रांजीकडे बाशागीचे ते झाड आहे तिकडे पाहिलं का? सगळीकडेच पाहिलं राजा, कुठं सापडा नाही लागला. मला तर वाटते बा नेला म्हणून चोरून आपला बैल. हा म्हणजे का माहित राजा नेला का नाही नेला का सुटला, काही समजा नाही लागलं. काय सांगताय ते नेला असं चोरून. चोट्टे लोक लय झाले ना बाबा आता आपल्या शिवारात, माहित नाही का ते बस स्टॉपवरचा ते मागच्या सांड्या मारला ते नाही काय राजा ते सांड्या एवढा मोठा पिसकी लावून मारला ना त्यानं. मग काय राजा ते सांड्याची लय खराब गोष्ट झाली ना रे. मला वाटते बाबा त्या सांड्याला काही त्या गाडीत टाकणं नाही झालं त्या चोट्ट्याले, आणि म्हणून त्या सांड्याला फाशी लागून ते सांड्या तसाच मेला तडपू तडपू बिचारा. मी तर म्हणतो अशा चोट्टे लोक जर दिसले ना दिसता क्षणी तोडायला का त्याचे हातपाय डबल असे धंदेच केलं नाही पाहिजे. मग काय तर राजा रॅकेटच यायचं माहित नाही का आपल्या गावातल्या किती ढोरं गायब झाले रे, माहित नाही का ते बस स्टॉपवर किती खाणीच्या खाणच राहिलं रे, पुरं खाणच गायब झालं ना ते. हो राजा ते खान म्हणलं नाही हो, पण खान पुरं गायब झालं पण आपल्या गावातलं नाही. तुला सांगतो पायनीतलेच लोक आहे बाबू, हे आपल्या जवळचेच लोक राहते, त्याच्या एवढ्या दूर चालू माणूस येऊन कुठं हात घालणार नाही का रे इथं? मी म्हणतो आपल्या गावातलेच लोक शामिल आहे बाबू याच्यात.
काय सांगता येते, असू शकते. बरं मी काय म्हणतो, मला आता जरासं ते काम आहे, जरासं ते म्या बियाणं आणायला चाललो, पराठी लावून घ्या म्हणलं, हे पाणी नाही यायला लागलं, जरासं बियाणं घेऊन येतो. जा तुम्ही आता घराकडं आहे, पाहून घ्या तुम्ही इकडे तिकडे बैल दिसन तर, पण आपल्या शिवारात तर आलं नाही, इथून एवढ्यात तर दिसतच नाही बाबू, कारण की मी सकाळी आलो ना. बरं बरं जा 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 मग तू, आम्ही पाहतो. बरं ठीक आहे मग येतो मी. हा चल रंग्या, चल दुसरीकडे जाऊन पाहू. अरे तू दुसरीकडे चाल का तिसरीकडे चाल, कुठे गेला तरी दिसत नाही म्हणलं मग या बैल तुले, कारण की बैल नेला बाबू आपला चोरून, मी 100% सांगायला लागलो ना. बरं चाल, पाहत लागेलच ना राजा आपल्याला, चाल मुकाट्यानं. नाही पाहिले येतो रे मी, पण जे खरं आहे ते सांगायला लागलो मी, एक माझ्या मनातली गोष्ट. चाल मुकाट्यानं.
अरे या बापू काका, कुठं निघाला बा दौरा बापू काका तुमचा? कुठं निघणार आहे बा एवढं म्हातारं माणूस? जाव म्हणलं बाहेर निघा म्हणून निघालो, का दौऱ्या फौऱ्याले चाललो नाही मी. कुठं निघाला दौरा म्हणते, काही बोलते. <laughs> काय बापू काका तुम्ही लयच मजाक करता बा. मजाक कायची बाबा, मजाक थोडी करा लागलो मी, जे आहे ते बोललो. <laughs> बरं बरं बुवा बापू काका जाऊ द्या. बरं मी काय म्हणतो बापू काका, हे गरमी लयच करायला लागली हो. हा पाण्याचं काही पताच नाही ना. उन्हाळ्या पाहिजो मरशीन का गोटे खाल्ले होते का रे? करा लागला मोठा. काही का हो बापू काका, हे काहीतरी आता काय सांगू तुम्हाला, बरं जाऊ द्या. पण मी काय म्हणतो, हे पाणी या नाही लागलं म्हणलं, लयच गरमी करायला लागलं ना. हा? उन्हाळ्याच्या दिवसात भल्लं रेमसाळलं ना, आता पावसाळ्याच्या दिवसात पताच नाही जावाला. कुठं जाऊन बसलं काय पत झालं नाही, हे मान्सूनचा पताच नाही. आता मान्सूनचा पता नाही तर नसू दे ना मग. तुले काय वावरात नाही जा लागते कामाले? आ घरीच बसून राहायचं मस्त लेका, इकडं तिकडं हिंडटन सट खाट, पोरग तिकडं कंपनीत कामाले पैसे पाठवते आई साई तुझी आली, तुले काय पाण्याची गरज आहे बे? एवढीच गरमी होत असन, एक बकेट पाणी घे ना अंगावर, होय थंड आले का?
ते भाई एक शब्द आगाऊच लावता तुम्ही बापू काका, हा? जाऊ दे, तुमच्यासोबत बहस करायला टाइम नाही माबाजी. ते महाराजही नाही आलं लेखाचा. चाललो मी घराकडे, लई भूक लागली, तेवढ्या वेळा जेवण करून तरी येतो मी. ते बाय म्हटलं ना म्या, कधी बसल्या बसल्या मस्त खाणं आले काले सट्ट इकडं तिकडं फिरणं. जा जा घरी जा बा, जेव मस्त. तुझी काय बा आईश आहे पोराच्या आहे भरोश्यावर. तर मग पोराच्याच भरोश्यावर आहे ना माझी आईस, तुमच्यासारखी लोकाच्या भरोश्यावर तर नाही आहे. बोलायला लावते माय. हा? भल्ला आगाऊ झाला रे हे.